नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी सत्तावीस ऑगस्ट प्रोममध्ये लाली रघुनाथला म्हणते, दादा मला ही ओवाळणी नको आहे. रघुनाथ म्हणतो, हा बोल ना लाली, तुला काय हवं आहे? लाली रडत म्हणते, घरी चल. ह्या लालीच्या निर्णयाने सगळेच आश्चर्यचकित होतात आणि त्यांना खूप आनंद होतो. कांता, बंधू, शिनू एकमेकाकडे बघायला लागतात. ओवीच्या तर डोळ्यातच पाणी येतं, पण रघुनाथ मात्र काही न बोलता लालीकडे बघत असतो. इकडे निशी पाणी पिते आणि गोळी घ्यायला लागते. तेवढे डॉक्टर येतात आणि तिच्या हातावर मारतात. निशी घाबरून बघायला लागते. डॉक्टर म्हणतात, नको घेऊ ते टॅबलेट, तुझं बाळ पडायचं औषध येते. आता निशी घाबरते आणि उभा राहते. डॉक्टर म्हणतात, तुझ्या सासूबाई तुझं बाळ पडण्यासाठी त्यांनी हे औषध तुला द्यायला सांगितलं होतं, हे सगळं त्यांनी घडून आणलंय. आता मात्र निशीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तिला एक एक गोष्टी आठवायला लागतात. आता चारूसारखा मेघनाचा होणार पर्दाफाश हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.